Hello, good morning guys. आता वाजले दहा. आमची सकाळ आत्ताच सुरू झाली आहे. आज आम्ही जाणार आहोत वणीला, त्यामुळे असं मन खूप नाराज नाराज आहे. मी कमी, स्वामी जास्त नाराज आहे. त्याचं म्हणणं आहे, तू काही नाही, एक फॅमिली तर जाणार आहे, पण मला हॉस्टेलला जायचं आहे. चल ना पप्पाकडे आज. कानू, कानू पण खुश आहे. माझ्या पोरांना खरं तर काहीच फरक पडत नाही कुठं आले कुठं गेले, ते जिथं जातात तिथे एन्जॉय करता. कानू, वणीला जायचं बो कानू. फक्त हा बोखा नाराज आहे, याला जाऊच वाटत नाही कुठं आलं की. मला निघायचं नाही वाटतं, नुसतं रडू राहिला. जायचं नाही का त्रिशूकडे? नाही जायचं तिचूकडे? नाही जायचं, नाही जायचं. अगो बाय ग, इथंच थांबायचं कानू. ए बबड्या, इथंच थांबायचंय. त्याची काही इच्छा नाही जायची. आमची पॅकिंग झाली आहे, आम्ही आता थोड्या वेळात निघू. आज पप्पाचं लॉन्चला लग्न आहे. पप्पा बोलले ती लग्नाची टाळी लागली की आपण लगेच निघू. आता टाळी लागली अडीच वाजता. पैसे दे, दे पैसे दे, दे इकडं दे पैसे दे. पाहिलं का? आणि मम्माकडे नाही द्यायचे.
कुठं जायचं आपण? तिकडं जायचं कुठं? दुकानात.
आजी जास्त आवडायला लागली मम्मीपेक्षा.
जायचं बघ वणीला.
आपल्या घरी जायचं ना?
जायचं.
कुठं तिके तिके आपली. चला. <laughs> आपल्या बॅगला हात लावला तिने, घेऊन चालली ती. बाहेर ठेवते बेटा. आज लॉन्सला लग्न आहे. सगळं गेट समोरच लोकांनी गाड्या लावून ठेवल्या, म्हणून आम्हाला गाडीमध्ये नाही आणता आली. त्यामुळे हे अशा उद्योग वाढले आमचे. घरापासून तर इथंपर्यंत आम्हाला बॅगा आता सगळे उचलत आणावे लागणार आहे. ते इन लोगो की वजह से गेटच्या पुढे दिलेल्या गाड्या लावून. <laughs> चला, फायनली आम्ही आता निघालो आहे वणीला जाण्यासाठी. स्वामी पण नाशिकला जाणार आहे. हा आहे कळवण सौंदाणा रस्ता. आता आम्ही पोचलो आहे कळवणला. कळवणमध्ये खूपच ट्रॅफिक होती, सो आम्हाला निघायला खूप टाईम लागला, त्यामुळे मी पूर्ण क्लिप नाही घेतली. आता आम्ही कळवणच्या बाहेर निघालो आहे.
कळवण सोडल्यानंतर कान्हा पण मस्त शांत झोपी गेला होता. आता आम्ही पोचलोय नांदुरीला. हा गडाच्या खालचा सीन आहे. आम्ही पाय पडलो आणि पुढे निघालो. आता आम्ही पोचलोय नांदुरीनंतरच्या घाटात. हा घाट खूपच निसर्गरम्य आहे. खूप असं पावसाळ्यात तर इथला सीन अगदी पाहण्यासारखा असतो. गडावरचे धबधबे एका बाजूला दिसत असतात, एका बाजूला सर्व असे झाडं, अगदी मस्त वाटतं इथून ट्रॅव्हल करताना. म्हणून हा घाट माझा खूप फेवरेट आहे. सो गाईज, आता आम्ही पोचलो आहे वणीत. आता आम्ही थोड्या वेळात घरी पोचू. चौफुलीवरून टर्न घेतला की दहा मिनिटाच्या अंतरावर आमचं घर आहे. आता पोचलो आहे आम्ही आमच्या घरी, म्हणजे माझ्या सासरी. हे माझं घर.
A few moments later.
इकडे चल चल चल. असा लगे बावनगिरी झाला की चल. पप्पाचा झाला लगेच. झोपली ती बाई तू? जा का ना तुझा.
चल बुड चल तो. क्रिशू कुठे?
रिशू, आम्ही चाललो का परत? यायचंय का तुला? यायचंय का? जाऊ दे, चला आम्ही चाललो डांग सोंदना.
तू बैस एकदा गाडीत. तू बैस ना.
थांब, मीन का ना बसतो बरं.
ए पप्पा, तू बैस का ना काय म्हणतो.
तिचे एक्सप्रेशन. चल मी त्रिशू, अय आम्ही चाललो ग. हे पाय आम्ही चाललो. जाऊ ना, यायचंय का? चल ना मग पटकन चल. नाही बॅगा पण आहे आपल्या. चल चल पटकन. यायचं बोल तुला जायचं? दोघींना यायचं बोल. चला या गाईत जांभळं खायला. मम्मीने मला जाताना जांभूळ तोडून दिले ते. आता लागली मला भूक.
चला गाईज, आजसाठी एवढंच. मला आमचा हिरो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.